नमस्कार, मी AGR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care मध्ये खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सध्या आता ऑक्टोबर छाटणी फळ छाटणीच्या लगबगी चालू झालेल्या आहेत. अनेक जणांना आता चांगल्या स्वरूपाने यश मिळणार आहे नक्कीच. ज्यांनी द्राक्ष बाग एप्रिल छाटणी दरम्यान चांगली जोपासली आहे, चांगली सांभाळली आहे, चांगली काडी पक्वता करून घेतलेली आहे आणि आज तागायत पान टिकवले आहेत, अगदी कुणाची पानगळ झाली नाही, असे शेतकरी खूपच खुश असतील, असायलाच पाहिजे. त्यांनी जीवापाड द्राक्ष बाग ही एप्रिल छाटणी दरम्यान सांभाळलेली आहे. अनेक अडचणी आपल्याला आल्या, जास्तीचं तापमान असेल, अवकाळी पाऊस असेल, या सगळ्या गोष्टीतनं आपण द्राक्ष बागा वाचवून चांगल्या सांभाळलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आता आपण फळ छाटणीसाठी सुरुवात करत आहोत. आणि ज्यांची आता पानगळ झालेली आहे, ज्यांनी थोडंफार दुर्लक्ष केलेलं आहे, अशांनी देखील एक काळजी करून छाटणी करा की बाबा काडीची तपासणी करा, जिथे घड आहे ह्या गोष्टी लक्षात घेऊन काडी तपासणीच्या अहवालानुसार छाटणीचा निर्णय घ्या. नक्कीच तुम्हालाही चांगल्या स्वरूपाचे द्राक्ष घड आपल्या बागेमध्ये पडतीलच, परंतु एकदा काडी तपासणी करूनच छाटणी करण्याचा निर्णय घ्यावा. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा विषय व्हिडिओ करण्याचा असा आहे, यामध्ये आपण ऑक्टोबर छाटणीमध्ये आता छाटणीच्या दरम्यान सुरुवातीला काय कोणत्या गोष्टींची काळजी आपण घ्याल हे आपल्याला पाहायचं आहे. तर आता इथे जे एप्रिल छाटणी दरम्यान अनेक गोष्टी आपण जिथे वातावरणातील चढ उतार असतील, अवकाळी पाऊस असेल, त्याचबरोबर लवकर झालेली पानगळ, या सगळ्या गोष्टी आपल्याला ऑक्टोबर छाटणीमध्ये धोक्याच्या ठरू शकतात. त्या अनुषंगाने खत व्यवस्थापनाचा मुद्दा महत्वाचा आहे, फवारणी व्यवस्थापनाचा मुद्दा महत्वाचा आहे. एप्रिल छाटणी दरम्यान आपल्याला कशा प्रकारे खत व्यवस्थापन करायचं, कशा प्रकारे फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन करायचं, या सगळ्या गोष्टी अगदी काळजीपूर्वक आणि तोलून मापून करणं गरजेचं आहे. कारण की आता सध्या जर का आपल्याला द्राक्ष छाटल्यानंतर 20 घड 25 घड जरी लागले ना तर ते सांभाळायचे आहेत, कारण की यावर्षी चांगले रेट मागच्या स्वरूपात वर्षात जसे राहिले तसेच रेट किंवा त्याही पेक्षा 5-10 रुपये चढ रेट राहण्याची शक्यता या हंगामामध्ये आहे. म्हणून साठी अगदी कुठल्याही प्रकारची हायगेळ न करता चांगल्या स्वरूपाने ऑक्टोबर छाटणी जोमाने करून जोमाने द्राक्षघड आपल्याला टिकवायचे आहे. तर तुम्हाला द्राक्षघड पांढरे पडू नये, द्राक्षघड करप्याने जाऊ नये, डावण्याने जाऊ नये, या सगळ्या गोष्टी जर आपल्याला कारणीभूत असणार आहेत, द्राक्ष चॅलेंज आहे टिकवणं आणि मार्केटपर्यंत आणणं, यासाठी Farmingo Crop Careने एक ई बुक तयार केलेला आहे. हे ई बुक नसून एक पूर्णतः ऑक्टोबर छाटणीचा रोडमॅप आहे. याच्यामध्ये अगदी छाटणीच्या 15 दिवस अगोदरपासनं ते 120 दिवसांपर्यंत म्हणजेच हार्वेस्टिंग पर्यंत आम्ही तुमच्या सोबत असणार आहोत. हे ई बुक तुम्हाला वन टाइम भेटणार आहे आणि हे ई बुक भेटल्याच्या नंतर Farmingo Crop Careचे प्रतिनिधी तुमच्यासोबत कनेक्ट राहणार आहेत. व्हिडिओ कॉलने, फोन कॉलने आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासोबत कनेक्टेड असणार आहोत. आणि यामध्ये फक्त आम्ही हे मार्केटिंगसाठीच घेत आहोत, बेदाना प्लॉट, मार्केटिंग प्लॉट आणि गोल व्हरायटीच्या, लांब व्हरायटीच्या प्लॉटसाठीच. एक्सपर्टसाठी कुठल्याही प्रकारचे आम्ही ई बुक देत नाहीयेत. आणि यामध्ये अगदी मार्केटिंगच्या अनुषंगाने दर्जेदार क्वालिटीचे द्राक्ष घड तयार करण्यासाठी हे ई बुक आम्ही डिझाईन केलेले आहे. यामध्ये अगदी A to Z अशी सुस्पष्टपणे माहिती आम्ही मांडलेली आहे आणि मराठी भाषेमध्ये हे 80 पानांचं ई बुक आहे. त्यानुसार तुम्हाला कामे करायची आहे. तसंच वातावरणातील बदल असेल किंवा अचानकपणे आलेला रोग असेल किंवा कुठली कीड असेल किंवा फुलधारणेच्या टप्प्यामध्ये आलेला पाऊस असेल, या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन आम्ही वातावरण बदलानुसार तुम्हाला दररोज व्हॉट्सअप टिप्स देणार आहोत. त्याचबरोबर फोन कॉल आणि व्हिडिओ कॉल तर हा आहेच. त्यासाठी कुठल्याही प्रकारची वेळ न घालवता नक्कीच आमचं हे ई बुक आपण खरेदी करावं आणि आमच्याशी जोडून आपली द्राक्ष बाग ही अतिशय जबरदस्त फायद्याची करून घ्यावी. तसंच द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आता छाटणी करताना थोडंसं आपला जो खर्च आहे एकंदरीतच भरपूर वाढलेला आहे आणि हा खर्च कमी करण्याच्या अनुषंगाने आम्ही अगदी तोलून मापून आणि योग्यपणे, मी म्हणत नाही की द्राक्ष बागेमध्ये 1 लाख एवढा खर्च किंवा तो निव्वळच 25,000 पर्यंत येतो असं अजिबात नाही. आपल्याला जेवढा खर्च द्राक्ष बागेमध्ये कराल तेवढा आपला उत्पन्न देखील आपल्याला स्वरूपाने चांगलं भेटणार आहे. त्यासाठी जो रिझनेबल खर्च आपल्याला औषधांवरती, खतांवरती करायचा आहे तोच आपल्या 1 एकर क्षेत्रासाठी होणार आहे. त्या अनुषंगाने आमचं हे ई बुक आहे खूप फायदेशीर आणि बऱ्याच जणांचे या ई बुक संदर्भात काही गैरसमज असतील, जसे की औषध कंपन्या कुठल्या आहेत, तुमची स्वतःची कुठली कंपनी आहे का किंवा कुठल्या कंपनीची तुम्ही जाहिरात त्यामध्ये करता का, तसं अजिबात नाही. FMC, ज्या की FMC आहे किंवा बायर, सिजेंटा, BSF यासारख्या ज्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, MNC, या सगळ्या कंपन्यांची एकत्रित औषधं आपण त्या ठिकाणी रिकमेंड केलेली आहेत. कुठल्याही PGR कंपनीची जाहिरात अथवा कुठल्याही PGR कंपनीची औषधं आम्ही त्या ई बुक मध्ये दिलेले नाहीत, हे लक्षात असावं. हे ई बुक हे द्राक्ष छाटणीचा रोड मॅप आहे, मी परत परत सांगतोय. या अनुषंगाने ते आपण नक्कीच खरेदी करावं, त्याचा तुम्हाला चांगला स्वरूपाचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाहीये. ज्या शेतकरी बांधवांनी आपले एप्रिल छाटणीचे जे ई बुक होते, जे PDF होते ते खरेदी करून अक्षरशः अजूनही त्यांना इथ्रेल मारूनच, इथ्रेलची फवारणी करूनच पानगळ करणे आहे, कारण की एवढ्या प्रमाणामध्ये आपण द्राक्ष बागा सांभाळलेल्या आहेत आपल्या ई बुकने. आणि यामध्ये अगदी शेंड्याच्या शेवटपर्यंत काडी परिपक्व झालेली आहे. आज रोजी जरी त्यांनी छाटल्या तर किमान काडीला 2 3 4 2 3 4 अशा स्वरूपाचे घड पडतील. अशा द्राक्ष बागा आमच्या एप्रिल छाटणीच्या जे शेड्यूल ई बुक नोंदणी आहेत त्यांच्या आहेत. म्हणून साठी तुम्ही ऑक्टोबर छाटणीसाठी देखील आमचं शेड्यूल हे खरेदी करावं. त्यासोबत खाली दिलेले जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्याच्यावरती संपर्क साधा आणि लागलीच हे शेड्यूल खरेदी करा. आता इथून जे युट्यूबच्या चॅनलवरती आपली व्हिडिओ सिरीज येणार आहे 2025-26 छाटणी हंगाम या अनुषंगाने आता ही सिरीज असणार आहे. यामध्ये दररोज आपण वातावरण बदलानुसार तसेच डावणी, करपा, मिल्ड्यू, भुर्री पांढरे घड पडणे, गोळी घड पडणे या अनुषंगाने आपले व्हिडिओ तर येतच राहणार आहेत. हा एक आमच्या Farmingo Crop Careच्या ई बुकची जाहिरात करणाराच व्हिडिओ समजा वाटल्यास तर. आणि नक्कीच जिथपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर कराल त्या सगळ्या द्राक्ष बागायतदारांना याचा फायदा होऊ द्या आणि आमचं हे शेड्यूल नक्की खरेदी करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.